बाहुबली ब्रह्मचर्याश्रम विद्यापीठमध्ये गुरुदेव समंतभद्र महाराज यांचा 36वा समाधी दिवस समारंभ संपन्न झाला. यावेळी सकाळी 7 वाजता प्रतिमा मिरवणूक, चरणाभिषेक तर 8 वाजता गुरुदेव समंतभद्र पूजन व समाधी शतक पठण असे कार्यक्रम संपन्न झाले. विनयांजली सभेच्या अध्यक्षस्थानी बलराम महाजन होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी भरतेश एज्युकेशन ट्रस्टचे सेक्रेटरी विनोद दोडण्णावर आपल्या मनोगतात यावेळी म्हणाले की नैतिक अधपतनाकडे जाणाऱ्या समाजाला सावरण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न केले जात आहेत. अशा या वादळात गुरुदेव समंतभद्र महाराजांची गुरुकुल संस्कार केंद्र म्हणून पुढच्या पिढीला दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक आहेत. उदात्त मंगल तत्वांच्या संस्काराचं महत्त्व सरकारला देखील पटलेलं असून त्या दृष्टीनं नवीन शैक्षणिक धोरणाद्वारे प्रयत्नही सुरू आहेत. बालमनावरील मोबाईलचा पगडा दूर होणं आवश्यक असून कोवळ्या मनावर गुरुदेवचे विचार गुरुकुलातच बिंबवले जाऊ शकतात. बाहुबलीमध्ये 700-800 वर्षापूर्वींची ताम्रपत्र व ताडपत्र असून ती एक बाहुबलीला लाभलेली मौल्यवान ठेव आहेत. त्याचं जतन व संवर्धन करण्याच्या कामी आम्ही छोटासा प्रयत्न करत आहोत. स्थापनेपासूनच भरतेश एज्युकेशन ट्रस्टच्या संस्थेवर गुरुदेव समंतभद्र महाराजांचे ऋण व प्रेरणा असून त्यांच्या विचारानेच आम्ही संस्था चालवण्याचा प्रयत्न करत आहोत. संस्थेचे महामंत्री DC Patil यावेळी आपल्या मनोगतात म्हणाले की गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या आज्ञे व इच्छाप्रमाणेच आम्ही संस्था पुढे नेण्याचा प्रयत्न करत असून आज हजारो विद्यार्थी संस्थेच्या विविध माध्यमातून लाभ घेत आहेत व हे कार्य असंच पुढे चालू ठेवलं जाईल. विनयांजली सभेत स्वागत व प्रास्ताविक संचालक गोमटेश बेडगे यांनी केलं. 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार यावेळी करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित संस्थेचे सदस्य सुधाकर मणेरे, बाहुबली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, सेक्रेटरी श्रीधर हेरवाडे, कमलाकर चौगुले, बालविकासचे चेअरमन तात्यासाहेब आथने, आप्पासाहेब चौगुले, अशोक पाटील, प्रकाश नाईक, आप्पासाहेब खाडे, सचिव ऋषभनाथ मलिकवाडे, सुरेश चौगुले, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार मुख्याध्यापक दादासो वाडकर यांनी मानले तर सूत्रसंचालन वैशाली पाटील व स्मिता नेटवे यांनी केलं. सकाळी बाहुबली विद्यापीठाचे अध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या चरणपादुकांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.